जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव बोगस जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आले किरीट सोमय्या ज्या बांगलादेशी नागरिकांना खोटं प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई केली जाईल सोमय्या ज्यांनी बोगस जन्म प्रमाणपत्र दिले अशा अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाणार सोमय्या महाराष्ट्रात बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा षडयंत्र देवेंद्र फडणवीसांनी उघडकीस आणला असल्याचं भाजपा नेते माजी खासदार किरीट सोमय्या यांनी सांगितलंय मागील सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म महाराष्ट्रात झाल्याबाबत अर्ज देऊन बोगस कागदपत्र दिले असा दावा सोमय्या यांनी केलाय सर्वाधिक रोहिंग्या वास्तव्यास असलेल्या महाराष्ट्रातल्या टॉप टेन ठिकाणांमध्ये जालन्यातील भोकरदनचा समावेश असून भोकरदन दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव जन्म प्रमाणपत्राचे अर्ज आले त्यापैकी बारा हजार बारा अर्ज सोडून बाकी अर्जांना मंजूर देण्यात आल्याची माहिती सोमय्या यांनी दिली आहे बांगलादेशी नागरिकांना खोटे प्रमाणपत्र दिलं गेलं त्यांच्या विरोधात का फौजदारी कारवाई केली जाईल आणि ज्या अधिकाऱ्यांनी हे प्रमाणपत्र अशांवर देखील कारवाई होणार असल्याचा इशारा सोमय्या यांनी या दिलाय जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्याण्णव बोगस पद्धतीनं जन्म प्रमाणपत्र वाटप करण्यात आल्याचं सोमय्या यांनी म्हटलंय महाराष्ट्रात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना भारतीय बनवण्यात एक षडयंत्र देवेंद्र फडणवीसनी उघडकीत आणलं आहे गेल्या सहा महिन्यात दोन लाख चौदा हजार बांगलादेशी रोहिंग्यांनी त्यांचा जन्म तीस वर्ष चाळीस वर्ष पन्नास वर्ष साठ वर्षापूर्वी महाराष्ट्रात झाला होता आता अर्ध दिला बोगद फर्जी कागदपत्र दिले एक लाख तेरा हजार लोकांना सर्टिफिकेट मिळालं प्रमाणपत्र तहसीलदारांनी दिलं हा अधिकार आधी मेजिस्ट्रेट कडे होता दोन हजार चोवीस मध्ये ते तहसीलदारांना देण्यात आला आणि म्हणून आता फडणवीस सरकारने याला स्टे दिलेला आहे जे महाराष्ट्रात त्यात दोन लाख चौदा हजार मध्ये टॉप टेन महानगर आहेत तालुके की जिथे सगळ्यात जास्त त्यात मालेगाव आहे चार हजार अर्ध सिल्लोड चार हजार आठशे अर्ध अकोला अमरावती आणि त्या टॉप टेन मध्ये एक भोकरदन आहे भोकरदन मध्ये दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव अर्ज आले यातना बारा सोडून सगळ्यांना मंजुरी देण्यात आली आहे याची चौकशी झाली पाहिजे फॉरेन्सिक ऑडिट केलं पाहिजे इथे कशा पद्धतीने बोगस रेशन कार्ड बोगस शाळेचे दाखले किंवा कोणताही पुरावाच नाही दिला आधी तर मीटिंग मध्ये हे समोर आलं कोणताही पुरावा नंतर था नसताना त्यांना सर्टिफिकेट दिले गेले आहेत त्या सगळ्यांच आतापर्यंत रिव्ह्यू केला जाणार आणि ज्या बांगलादेशीना सर्टिफिकेट दिलं देण्याची प्रक्रिया सुरू आहे त्यांच्या विरोधात फौजदारी कारवाई करण्यात जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं वास्तविकरित्या आपल्याकडे दोन हजार तेवीस पर्यंत इन्क्लुडिंग दोन हजार तेवीस उशिरा जन्म प्रमाणपत्र म्हणजे साठ वर्ष ऐंशी वर्ष पन्नास वर्षापूर्वी जन्म झाला आणि दाखला घ्यायचा राहिला तर त्यांनी मॅजिस्ट्रेट कोर्टातून द्यायचं दोन हजार चोवीस पासून हे अधिकार आता बहुतेकांनी पन्नास वर्षात घेतले तर हा अधिकार तहसीलदारला दिला विधानसभा निवडणुकीचा प्रचार आचारसंहिता सुरू झाली की महाराष्ट्रात एक मोठं षडयंत्र जुलै ते डिसेंबर या महिन्यात दोन लाख अर्ज आले डिसेंबर मध्ये हे माझ्या लक्षात आलं निवडणुकीच्या काळात जे वोट जियात घोटाळा जो खुलासा केला होता मुख्यमंत्री झाल्याबरोबर बरोबर मला सांगितलं की त्यात तुम्ही आम्हाला रिपोर्ट द्या आणि कारवाई सुरू झाली केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे तुम्ही याच्याविषयी काही त्यांना सांगितले माहिती हो म्हणून चार सहा महिन्याचे अर्ज आले देवेंद्र फडणवीस निवडणूक आचारसंहिता होती मुख्यमंत्री झाल्याबरोबर पहिल्याच आठवड्यात हा निर्णय घेतला त्यांनी आणि त्यात दोन काम केलं एसआयटी बसवली मालेगाव ते तहसीलदार नायब तहसीलदारना सस्पेंड केलं सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना दिले की आता पुढे एकही प्रमाणपत्र देता येणार नाही पूर्ण व्यवस्थित प्रक्रिया सुरू करू आणि ज्यांना दिले गेले आहेत एक लाख तेवीस हजार त्यांचा प्रत्येक कर्ज झिबू केला जाणार आणि ज्यांनी बोगस दस्तावेज दिले असेल त्यांच्यावर फौजदारी कारवाई कारवाई जालना जिल्ह्यात जालना जिल्ह्यात अकरा हजार चारशे एक्क्यानव आहे त्या जिल्ह्यात आता जालना तालुका दोन हजार एकशे एकोणऐंशी बदनापूर सहाशे तेरा भोकरदन दोन हजार पाच ते चौऱ्याण्णव जाफराबाद एक हजार दहा अंबड एक हजार आठशे घनसावंगी तेरा ते त्रेपन ते ते परतूर नऊशे अठ्ठेचाळीस आणि मनडा नऊशे एक्केचाळीस नऊशे एक्केचाळीस दिली ऑनलाईन तर आता ही जी ऑनलाईन प्रक्रिया आहे ही आता बंद करायचं काही आपण सूचना देणार आहे का म्हणजे हे जे हा जो प्रकार चाललाय सगळा हा ऑनलाईन वरतीच मिळतो नाही हा हे ज्युडिशरी न्यायिक प्रक्रिया आहे हे कार्यकारी दंडाधिकारीला अधिकार दिले तहसीलदारला नाही आणि त्यांनी जे न्यायालय ते चालवतात ना महसूल चा तसंच हे काम ते न्यायाधीश म्हणून करतात ही सगळी प्रक्रिया ऑफलाईन आहे न्यायालयात चालते त्यांना हे द्यावाच लागणार म्हणजे ते तहसीलदार नायब तहसीलदार दोघे सस्पेंड झाले जिथे जिथे तहसीलदार अति केलं असेल त्यांना जाब द्यावाच लागणार जा। ते ला भोकर सगळ्यात जास्त आता आकडेवारी सांगितली भोकरदन मध्ये सगळ्यात जास्त झालेला आहे आणि भोकरदन हा भाजपचा बाले किल्ला आहे मग तिथलचे अधिकारी भाजपच्या नेत्यांच्या बळी पडले असं तुम्हाला म्हणता येईल त्यातच दादा जलद प्रचार सुरू झाल्यानंतर आचार हा विषय आला आणि हे जे ॲप्लिकेशन्स आले आहेत त्यात ते नाईन्टी नाईन पर्सेंट मुस्लिम समाजाचे बांगलादेशी नाव आहेत ता कुठे आला संबंध आणि निवडणूक संपली याने मुख्यमंत्री शपथ घेतला ताबडतोब कारवाई सुरू झाली निवडून येणार जे उमेदवार आहेत ना शेवटचे अधिकारी कर्मचारी आपल्या माझं असं म्हणणं आहे की त्यावेळी ता निवडणूक म्हणजे पॉलिटिकलचं अस्तित्व नव्हतं ना अस्तित्व नव्हतं म्हणजे आचारसंहिता ही, ही सगळी प्रक्रिया चार सहा महिन्यात मी याला पुढे जायचं आपल्याला विनंती करतो की वोट बँकच्या दृष्टीने नाही बघत हे तर देशाच्या सुरक्षेच्या दृष्टीने आहेत काय आतंकवादीला जन्म प्रमाणपत्र दिलं असेल कसं कळेल एक पुरावा नाही आहे एक वन पर्सेंट करेक्ट नाही आहे कारण की नाईन्टी नाईन पर्सेंट एप्लिकंट मुस्लिम बांग्लादेशी कारण की इथे राहणाऱ्या मुस्लिम आणि हिंदूंनी ऑलरेडी पन्नास वर्षात काढलंय सर्टिफिकेट दाखला घेतलेला आहे हे बाहेरून आलेले आहेत ओके धन्यवाद